राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पैठण तालुक्यातील रजापूर येथे अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे हे देखील उपस्थित होते. या पाहणीवेळी ठाकरे म्हणाले की, आमची मागणी आहे सरकारने सरसकट कर्जमाफी द्या आणि हेक्टरी 50,000 रुपयांची मदत करा. पुढे ते म्हणाले की, मी राजकारण करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या कुटुंबाला भेट दिल्यानंतर मन हादरून गेले आहे. तसेच जर सरकार पंचनामे दाखवत बसले तर शिवसेना रस्त्यावर उतरेल असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. पैठण तालुक्यातील पंथेवाडी येथील मेंढपाळ धनगर बांधव मल्हारी डोईफोडे आणि अंबादास खोलाडे यांच्या अतिवृष्टीच्या महापुरात 30 मेंढ्या आणि 2 बैल वाहून गेले होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या दोनही मेंढपाळांना प्रत्येकी 50,000ची आर्थिक मदत करण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते मेंढपाळ बांधवांना हा मदतीचा हात देण्यात आलाय. शिवसेना नेते तथा राज्याचे माजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी यासाठी सहकार्य केले. यावेळी पैठण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते दत्ता गोरडे, मनोज पेरे, शुभम पिवळ यांच्यासह शेतकरी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Siddharth Magar, MCN news, Pachod, Chhatrapati Sambhajinagar.